नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आज आहे भाद्रपद महिन्यातली पहिली एकादशी, अर्थातच परिवर्तिनी एकादशी. प्रत्येक एकादशी ही भगवान श्री विष्णूंना समर्पित असते. या दिवशी आपण भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा आणि उपासनाही करत असतो. एकादशी व्रत हे सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ असं व्रत मानलं गेलेलं आहे. परिवर्तिनी एकादशी हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे आजच्या दिवशी कोणत्या सेवा आणि उपासना करायची आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एकादशीच्या दिवशीची महत्त्वपूर्ण सेवा म्हणजे अभिषेक करणे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण पाण्याने, दुधाने मूर्तीचा अभिषेक करू शकता. आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीचा देखील आपण या दिवशी आवर्जून अभिषेक करायला हवा. मूर्ती नसेल तर आपण श्रीकृष्णाची, बाळकृष्णाची अशा प्रकारे जी मूर्ती आपल्या देवघरामध्ये असते त्यांचा अभिषेक देखील आजच्या दिवशी आपण करणं खूप गरजेचं आहे. आपण करू शकता किंवा लहान मुलांकडून करून घेतलं तर अतिशय उत्तम. बघा, यानंतर आपल्याला भगवान श्री विष्णूंची या दिवशी पूजा करायची असते. आपल्या देवघरामध्ये मूर्ती असेल किंवा फोटो जरी असेल तर फोटोची देखील आपल्याला या दिवशी पंचोपचार पूजा करायची असते. एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करण्याचं देखील खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी आपण 1, 11, 21 किंवा 1008 तुळशीपत्र भगवान श्री विष्णूंना आवर्जून अर्पण करू शकतो. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामावली म्हणून जर आपण या दिवशी 1000 तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण केले तर त्याचंही खूप पुण्यफळ आपल्याला नक्कीच लाभत असतं. पण बघा, महत्त्वाचं म्हणजे एकादशीच्या दिवशी तुळस ही कधीही तोडू नये. अर्थात स्त्रियांनी तर तुळस कधीही तोडू नये. पण एकादशीच्या दिवशी जर आपल्याला तुळशीचे पत्र अशा प्रकारे अर्पण करायचे असेल तर ते आपण आदल्या दिवशी तोडून ठेवू शकतो आणि दुसऱ्या दिवशी अर्थात एकादशीच्या दिवशी ते आपण श्री विष्णू सहस्त्रनामावली म्हणून भगवान श्री विष्णूंना हे तुळशीपत्र असतील किंवा मंजूळ असतील ते आपण अर्पण या दिवशी नक्कीच करू शकतो. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण पाण्याने, दुधाने, दह्याने, पंचामृताने आपण नक्कीच अभिषेक या दिवशी आवर्जून करायला पाहिजे. त्यानंतर धूपदीप आरती या दिवशी करायची असते. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम जे आहे त्याचा पाठ आपण या दिवशी नक्कीच करायला हवा. गुरुमाऊलींनी आपल्याला अजून एक सेवा दिलेली आहे, ती म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत. प्रखर पितृदोष ज्यांना आहे किंवा आपल्याला आयुष्यामध्ये खूप जास्त अडचणी आहेत तर त्यांनी या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी हे जे पारायण मी तुम्हाला दाखवते आहे, अर्थात हा जो ग्रंथ आहे संक्षिप्त श्रीमद भागवत, या ग्रंथाचं पारायण आपण जर या दिवशी केलं तर अतिशय उत्तम. कितीही प्रखर पितृदोष असेल तर ते पितृदोष निवारण करण्याचं सामर्थ्य या एका ग्रंथामध्येच आहे. बघा, आपण फक्त एक दिवस जर या ग्रंथाचं पारायण केलं तर तेव्हाच आपल्याला आपल्या घरामध्ये त्याच दिवशी अशी शांतता आपल्याला नक्कीच जाणवते आणि या ग्रंथाच्या पारायणाचे खूप जास्त अनुभव हे प्रत्येकाला येत असतात. त्यामुळे आजच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण हे नक्कीच करायला पाहिजे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र आहे, त्या स्तोत्राचं पठण देखील आपण या दिवशी आवर्जून करायला पाहिजे. त्याचबरोबर भगवान श्री विष्णूंच्या मंत्राचं किंवा विठ्ठलाचा जो मंत्र आहे त्या मंत्राचा आपण या दिवशी नामजप, अर्थात जेवढा जास्त शक्य होईल तेवढा जास्त जप आपण या दिवशी आवर्जून करायला पाहिजे. या दिवशी तुळशी पूजनाला देखील महत्त्व आहे, पण तुळशीला या दिवशी स्पर्श करू नये. तुळशीजवळ आपण या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा हा आवर्जून लावायला पाहिजे. आपल्याला जर इतर स्तोत्र मंत्र काहीही जमत नसतील तर फक्त हा एक जो ग्रंथ आहे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ, या ग्रंथाचं पारायण जर आपण या दिवशी केलं तर ते सुद्धा खूप पुण्यफलदायक असतं. तर या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. यापैकी जेवढ्या जास्त सेवा तुम्हाला शक्य होतील तेवढ्या जास्त सेवा तुम्ही एकादशीच्या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. अर्थातच तुम्हाला याचा खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. तर आपण पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.